देता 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 जर वैष्णव असेल तर मग मुखे सुखे घालू. त्याच्या पुढे हुंबरी शब्द आहे. हा हुंडारणे, हुंडारणे. बरेचसे खेड्यातले शब्द अभंग सोडवायला उपयोगी पडतात बरं का पोपट साहेब. खेड्यातले शब्द. पूर्वी घटस्फोट शब्दाला काय शब्द होता? काडीमोड. गावातच मिटायचं प्रकरण, पा-, पाच दहा प्रतिष्ठित लोक बसायचे. अरे नाही जमत पोरापोरीचं तर काडीमोड. काडीमोड म्हणजे घटस्फोट. तो शब्द तुकोबारायच्या अभंगात आहे. माझे गडी कोण कोण निवडा भिन्न यातुनी, घाबरियाच्या मोडा काड्या.
घाबरी मोडा काड्या.
मोडा काड्या म्हणजे जे घाबरले त्यांचा काडी मोड, ते आपला काडी मोड. तसं हुंडारणे, हुंडारणे. हिवाळ्याच्या दिवसामध्ये बैलाला कामं नसतात. इथे सगळे शेतकरी बसलेले आहे. हिवाळ्याच्या दिवसात बैलाला कामं नाही. बाटूक खाऊन बैदुलासारखी गोल गरगरीत झालेली बैल, आणि तिसरा प्रहारा बैल सोडली, चरायला नाही, नुसती सोडली तर ते चरत नाही. शेपटाचा गोंडा वर करून बांधानं, आ, शेताच्या बांधानं फिरतात. फिरता फिरता त्यांना जर ओली माती दिसली तर शिंगानं उकरतात. हा आनंद व्यक्त करण्याची पद्धत हुंडार नाही. तसं मुख सुखे घालू बरे, हा ठीक आहे, ठीक आहे, आता आता काय ठीकच आहे. पण हा काला करणार कुठे?
तुका म्हणे तुका म्हणे वाळवंट.
वैकुंठी तो ऐसे नाही. वाळवंट, वाळवंटच का, ते बर्व आहे, नीट आहे आणि उत्तम आहे. कोणत्याच प्रकारचं गवत उगवत नाही, त्याला वाळवंट म्हणतात. गाजर गवत सुद्धा नाही उगवत. आता गाजर गवताला नाकी नाव आणले कास्तकाराच्या, पण ते वाळवंटात नाही इलाज चालत त्याचा. तसं विकार रहित अंतःकरण म्हणजे वाळवंट. आणि जीव ब्रह्मैक्य हा काला, हे त्याचं रूपक आहे. दही आणि लाही, लाह्या अनेक आहे, दही एक आहे. जीव अनेक आहे, ब्रह्म एक आहे. अनेक लाह्याचं एका दह्याशी ऐक्य, तसं अनेक जीवाचं एका ब्रह्माशी ऐक्य. जीव ब्रह्म ऐक्य हा काला. आणि विकार रहित अंतःकरण म्हणजे वाळवंट. तुका म्हणे वाळवंट बरवे नीट उत्तम, वैकुंठी तो ऐसे नाही.
कवळ काही काल्याचे.
कवळकार
थोडी घाई करू नका, हार घालायची बरं का पोपळ साहेब. एक दोन मिनिट वेगळा आनंद घेऊ. शूटिंगवाले हात वर करा सगळे, बरोबर बरोबर. हा शाबास शाबास. एका तालात विठोबा रखुमाई.
गुडो
सुरुवात सुरुवात. विठोबा रखुमाई.
वैकुंठित
वैकुंठित वैसे नाही कवळ काही काल्याचे. आज गोपाल काल्याचा कार्यक्रम, व्यावहारिक भाषेमध्ये पगाराचा दिवस. हुशार कामगार महिन्यातून वीस दिवस कामावर गेला नाही तरी पगाराच्या दिवशी टपलेला असतो. तसा जाणता पारमार्थिक नाही सात दिवस येता आलं बरं का काका, तरी काल्याला ठीक आहे. ठीक. काही असांप्रदायिक मंडळी, गुरुजी पुढे या, या पुढे या. काकड गुरुजी बसा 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 तिथं. काही ज्याचा आमच्या देवाधर्माशी संबंध नाही ते असांप्रदायिक याच्यावर डोके चालवतात. काय विशेष आहे? कुठले सुटले गोपाल काला दही लाय, गोपाल काला दही लाय, गोपाल काला दही लाय. दोन रुपयाचं दही दीड रुपयाला आहे आणि बसले काला करीत. त्यापेक्षा चांगलं नाही करून खातायत का घरी? अरे त्याच्यापेक्षा चांगलं करून खाशील रे भाऊ, त्याला काय महत्व आहे? आता सध्या रामू काका बोलतो काय, इकडे नाही पाहत लोक, बोलतोय कोण?
नाही तर भाषण रंगवायला संताची दोन चार प्रमाण पाठ केली, लोकही टाळ्या वाजवतात. आमचे भोळे बाबडे वारकरी असे, त्यांनी एक प्रमाण म्हटलं कागदावर लिहून आणलेलं तरी टाळ्या वाजवतात ना. आमचा वारकरी गाथा पाठ करून मेला तरी त्याच्याबद्दल टाळ्या कोणी वाजवत नाही. साडेचार हजार अभंग पाठ आहे, त्याची नाही टाळी. पण याने एकमेका सहाय्य करू, अवघे धरू सुपंथ, काय अभ्यास. तसं दारूबंदीवर भाषण चाललं, संताची प्रमाण घेऊन बघा काकड गुरुजी, दारू मुकामे मान दारुणे अब्रू जाय छे, दारू बहु दुर्गंधी दारुणे धक्को खाए छे, कहे दास करगरी अखर नरको में जाए छे, दारू गांजा मत पी यारो अक्कल गुंग हो जाती है, अपने कमर का दाम खर्च कर मुंह में मक्खियां आती है. टाळांचा कडकडाट लोकांनाही वाटतं यांच्या भाषणानं आपलं गाव व्यसनमुक्तीच्या क्रमांकात नक्की पहिलं येणार. पण भाषण चाललं कोणाचं? ज्याला जास्त झाली त्याचं. म्हणून व्यवहारामध्ये विषय काय यापेक्षा वक्ता कोण, तसं परमार्थामध्ये खातो काय यापेक्षा देतो.
प्रसाद देतो पंढरीनाथ, प्रसाद देतो पंढरीनाथ, प्रसाद देतो पंढरीनाथ, भानुदास किती गा, भानुदास किती गा, प्रसाद देतो पंढरीनाथ, प्रसाद देतो पंढरीनाथ,
रामू काका, आळंदी सारखंच वाटतंय तुमच्या भागात आता. मस्त तयार झाली पोरं, वाश आनंद. भानुदास किती गात प्रसाद देतो पंढरीनाथ. प्रसाद देणारे भगवंत. आणि प्रसाद शब्दाचा अर्थ एवढा संकुचित नाही साखर फुटाणे दहीलाई. प्रसाद शब्दाचा अर्थ आहे प्रसन्नता, आणि प्रसन्नता हे दोघंच देऊ शकतात, संत अथवा भगवंत. आतापर्यंत दोघांनीच प्रसाद दिल्याची उदाहरण आहे.
आता प्रमाण होऊन गेलं. भानुदास किती गात प्रसाद देतो पंढरीनाथ. या प्रमाणावरून प्रसाद दिलाय तो देवाणी. हो खासदार साहेब, सप्ताह करायला लागेल मोठा. आता देवानं लय मोठा केलं तुम्हाला, आता सप्ताह तेवढाच मोठा. हे बा यांचीच इच्छा आहे. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल.
हरी विठ्ठल ज्ञानदेव पंढरीनाथ माऊली ज्ञानेश्वर जगद्गुरु तुकाराम पवनसुत हनुमान प्रभु रामचंद्र भगवान उमापती महादेव की छत्रपती शिवाजी महाराज की धर्मवीर संभाजी महाराज की
जिजाऊ माता
की संत सेना महाराज की.
विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल.
बस बस, आता मोठे मोठे लोक आले, बरोबर करू आपला आनंद आहे. भानुदास गीती गात प्रसाद देतो पंढरीनाथ. तसाच झाला पाहिजे बरं का साहेब, आपण पहिला केलता तसा जमला. आता लोकांची इच्छा आहे. प्रसाद देतो पंढरीनाथ. प्रसाद शब्दाचा अर्थ प्रसन्नता आहे, आणि प्रसन्नता दोघाकडे, एक तर संताकडे आहे अथवा भगवंताकडे आहे. जीवाच्या दुकानात प्रसन्नता नावाचा माल शोधून सापडायचा नाही. म्हणून आपलं भाग्य आहे, नरदेह मिळाला, भारतात मिळाला, महाराष्ट्रात मिळाला, साधू संताच्या नंतर मिळाला. अरे मग उभं आयुष्य पिठलन भाकरी खाण्यात घालवण्यापेक्षा
देवाचा प्रसाद करा रे भोजन, वाल कोण कोण अधिकारी ते.
देवाच्या प्रसाद करा रे भोजन,
वाल कोण कोण
अधिकारी
अधिकारी ते.
अधिकारी ते.
देवाच्या प्रसादे करारे भोजन. आणि मी सांगून गेलो सुरुवातीला, काल्याचं कीर्तन म्हटलं की बंधन चरित्र ते उच्चारावे केले देवे गोकुळी. अकरा वर्षे बावन्न दिवस तोपर्यंतच देव गोकुळात आहे. बाराव्या वर्षात पदार्पण झालं आणि अक्रूरजी घेऊन जातात. त्या चरित्राचं उच्चारण करायचं नाही, त्या बारा वर्षामध्ये जे चरित्र घडलं त्याचं उच्चारण करायचं आहे. जेव्हा खोड्या सुरू झाल्या, सगळ्या लोकांच्या तक्रारी येऊ लागल्या, पण यशोदा ऐकून घेईना. कधी माय बाळाच्या बाजूनं बोलत असते आणि आई जर बाळाच्या बाजूनं बोलत नसेल तर समजायचं ती सावत्र असते. सगळ्या दुधड गावाला त्रास देणारं पोर असू द्या आणि तक्रारी घेऊन महिला येऊ द्या, तर ती पाटलीन दरवाजात उभी राहून त्यांच्यावर लाल डोळे. तुम्हाला नाही का लेकरं? तुम्हाला नाही लेकरं? एक एकला दहा दहा बारा बारा लेकरं, माझं एक नाही सपादत का? याला माय म्हणतात. तशी यशोदा काय सांगता गारा
गाराणे ग गोकुळच्या नारी, काय सांगता गाराणे ग गोकुळच्या नारी.
सांगता गाराणे गे गोकुळच्या नारी, सांगता गाराणे गे
होय बाळे सगुन गुणाचे ताने ग बाळ दिसतय गोजीर बाणे.
बाळ सगुण गुणाचे ताने गे बाळ दिसते गोजीरवाणे.
बाळ सगुन गुणाचे ताने ग बाळ दिसतय गोजीर बाणे.
गुणाचे ताने गे बाळ दिसते गोजीरवाणे.
काय सांगता गाराणे ग गोकुळच्या नारी, काय सांगता गाराणे ग गोकुळच्या नारी.
काय सांगता गाराणे गे गोकुळच्या नारी, सांगता गाराणे गे गोकुळच्या नारी, गोकुळच्या नारी.
ऐकून घेईना यशोदा, ऐकून घेईना. अगं वयाचा तर विचार करा. पाच वर्षाचे माझे बाळ गे, अंगणी माझ्या खेळ गे, का लटकाच घे ताळ गे गोकुळच्या नारी. तुम्ही लपवण्याची गोटी गे, लागता याचे पाठी गे, एवढी चरित खोटी गे गोकुळच्या नारी. सावळा चिमणा माझा गे, गवळणीत खेळे राजा गे, तुम्ही मोठ्या ढाल गजा गे गोकुळच्या नारी. आता मी एकटी तुमच्या सोबत कशी पुरणार का? आता बाराच मिनिट कमी आहे ना. तुम्ही बारा घर
बारा घरच्या बारा गे गोकुळच्या नारी, तुम्ही बारा घरच्या बारा गे गोकुळच्या नारी.
तुम्ही बारा घरच्या बारा गे गोकुळच्या नारी, बारा घरच्या बारा गे गोकुळच्या
हे तुम्ही लपुनयाचा भोरा, लपुनयाचा भोरा,
लपुनियाचा भोवरा गे तुम्ही लपुनियाचा भोवरा.
आळ घेता शारंगधरा, आळ घेता शारंगधरा.
शारंगधरा, घेता शारंगधरा.
तुम्ही बारा घरच्या बारा गे गोकुळच्या नारी, तुम्ही बारा घरच्या बारा गे गोकुळच्या नारी,
तुम्ही बारा घरच्या बारा गे गोकुळच्या नारी, तुम्ही बारा घरच्या बारा गे गोकुळच्या नारी, गोकुळच्या नारी, गोकुळच्या नारी.
घरीच खोड्या सुरू केल्या. यशोदा म्हणली, किसन्या बेलिंदर आहे तो. कान धरले, मम्मी उद्यापासून खोडी करणार नाही. मला माहिती आहे रे तुझ्यात फरक पडणार नाही. ज्याचा जो स्वभाव आहे ना, मराठी भाषेत म्हण आहे कल्याणराव, जित्याची खोड मेल्याशिवाय नाही, मेलं तरी जात नाही. आधी होता वाघ्या,
आधी होता वाघ्या,
आधी होता वाघ्या, आधी होता वाघ्या,
दैवयोगे झाला पाग्या, दैवयोगे झाला पाग्या,
दैवयोगे झाला पाग्या, दैवयोगे झाला पाग्या,
याचा येळकोट राहीना, याचा येळकोट राहीना,
याचा येळकोट राहीना, याचा येळकोट राहीना,
याचा येळकोट राहीना, मूळ स्वभाव जाईना, मूळ स्वभाव जाईना,
मूळ स्वभाव येळकोट राहीना, मूळ स्वभाव जाईना, येळकोट जाईना, मूळ स्वभाव जाईना, स्वभाव जाईना.
त्याचा जो स्वभाव आहे, खोड्या करणं तुझा स्वभाव, तुझ्यात फरक पडणार नाही किसन्या. मग काय करू, गावात राहू नको.
उद्या जाई राणा सबे घे बोनी गोदना, हरी सबे घे बोनी गोदना, सबे घे बोनी गोदना, सबे घे बोनी गोदना, गोदना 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 गोदना.
उद्या जाई राणा सवे घेऊणी गोधना. पूर्वीचा काळ खूप पर्जन्यमान, गाई उभ्याने गवत रवंत करत बसायच्या, जेवायला यायचं, जेवायला यायचं नाही, शिदुऱ्या घ्या. शिदुऱ्या घेऊन निघाले सगळे गोपाळ खेळात रममाण झाले. आणि एका गोपाळाच्या लक्षात आलं, देवा आता खेळण्यात काय मजा आहे.
झाली आता वेळ म्हणती अनाशी दोऱ्या, झाली आता वेळ म्हणती अनाशी दोऱ्या,
झाली आता वेळ म्हणती अनाशी दोऱ्या, झाली आता वेळ म्हणती अनाशी दोऱ्या.
काम सारून सकळ आले अवघे गोपाळ, झाली आता वेळ म्हणती अनाशी दोऱ्या, झाली आता वेळ म्हणती अनाशी दोऱ्या,
झाली आता वेळ म्हणती अनाशी दोऱ्या, झाली आता वेळ म्हणती मिळती आला आला.
बस. झाले आता वेळ. म्हणती अनासी दोऱ्या खडकी सोड गेल्या. मोठा आजीचा दही काला गोमटा मध्यभागी उभा राहून काला वाटतात. त्या प्रसंगात वर्णन शुकाचार्य करतात. पुढचं नीट ऐका. बरोबर माझी वेळ मी हं? दहाला सुरू केलं, आरतीसह बाराला संपेल. तिथून निवेदक निवेदन देतील, तसा मिलिटरी सारखा शिस्तबद्ध कार्यक्रम होईल. बिभ्रद्वेणुं जठरपटयो शृंग व्यक्तकक्षे वामे पाणो मसुन कवलंत फलानेंगुलिशो तिष्ठन्मध्ये सोपरी सुरदो हासे स्वर्गे लोके मिच्छन्ति भुजेज्ञ भुग्बाल केली.
पुंडलिक वरदा हरी विठ्ठल
श्री ज्ञानदेव
गोपाल कृष्ण
भगवान की जय.
ज्ञानेश्वर माऊली.
ज्ञानराज माऊली तुकाराम ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम
ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानेश्वर माऊली, विठ्ठल जय जय विठ्ठल.